नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिक्षका पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार करून पोलीस हवालदाराने दिली जीवे मारण्याची धमकी. शिक्षका पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार करून पोलीस हवालदाराने तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पतीसह सासू, दीर व जाऊ याचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे पुणे शहर पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडिता या लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात. 12 वर्षापूर्वी त्यांचा विवाह कोंढवा पोलीस ठाण्यात सध्या कार्यरत असलेल्या एका पोलीस हवालदारासोबत झाला असून त्यांना 7 वर्षाचा मुलगा आहे. घरातील क्षुल्लक कारणावरून सासरकडील मंडळींनी अपमानास्पद वागणूक देऊन शिवीगाळ करून मारहाण करतात. या कारणावरून त्या गेल्या 1.5 वर्षापासून वेगळ्या राहत आहेत. पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार सन 2014 ते 2024 या 10 वर्षांच्या कालावधीत कदमवाकवस्ती, तालुका हवेली, ग्रामपंचायत हद्दीत सदर प्रकार घडला असून पोलीस हवालदाराने शिक्षिका पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार केला. तसेच तू माझ घर सोड, अन्यथा मी तुलासुद्धा प्रतिभासारखं जाळून मारेन, माझे कोणी काही वाकड करणार नाही. जसा मी पहिला सुटलो तसा आता पण सुटेन, पण तुला आणि तुझ्या मुलाला मी संपवेन, अशी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच पीडिता गरोदर असताना पती, सासूदीर व जाऊ यांनी संगनमत करून जबरदस्तीने गर्भपात केला आहे. या प्रकरणी 34 वर्षीय पीडित शिक्षिकेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी पोलीस हवालदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे करीत आहेत.